लाईटवाल्याला सांगायचं स्क्रीन लाईटचं स्क्रीन लावू नका. स्क्रीनची रिस्क काय ते तुम्हाला सांगतो मी. किंवा काय जर आक्षेपार्ह मजकूर जर गेला तर त्याची जबाबदारी ही जशी मंडळाची आहे तशी त्या लाईटवाल्याची सुद्धा आहे किंवा स्क्रीनवाल्याची सुद्धा आहे. म्हणून असे प्रकार बाहेर होत आहेत मला माहिती आहे. तुम्हाला पण काय होतं की अर्धवट इंस्टाग्रामवर कोण गुन्हा दाखल झाले टाकते का की मी असं असं केलं मिरवणुकीत म्हणून माझ्यावर गुन्हा दाखल झाला, तेवढं फक्त वाचताना व्हिडिओ टाकतात, तुम्ही तेवढंच बघता, त्याच्यानंतर काय झालं हे तुम्ही बघा काय झालंय त्याचं आणि त्यानुसार करा. स्क्रीन कृपया लावू नका, त्याच्यावर आक्षेपार्ह मजकूर अचानक जर झाला तर समजा तुम्ही लावलेला पेनड्राईव्ह काढून मंडळाने आपलं जर धार्मिक तेढ निर्माण करणार, जातीय तेढ निर्माण करणार किंवा अश्लील काही मजकूर, आक्षेपार्ह काही मजकूर जर दाखवला किंवा चुकून जर झालं कोणाकडून, नशेत असतात बरेच लोक, कोणी जर त्यात जाणीवपूर्वक प्रयत्न चालणार नाही जरा जरी, मग ते ते पण गुन्हे दाखल होतील सेपरेट, आणि साऊंड बंद पडेल ते अजून नवीन. त्यामुळे कृपया जे काही नियम तुम्हाला घालून दिलेले आहेत त्या नियमाचं पालन करा, त्याचे उल्लंघन करू नका आणि योग्य पालन करून हा होणारा उत्सव जो आहे तो आपल्या सगळ्यांना एकमेकांच्या सहकार्याने शांततेत आणि व्यवस्थितपणे पार पाडून घ्यायचा. कुठली अडचण असेल इथून पुढे जे काही आपल्याकडे चौतीस पस्तीस दिवस शिल्लक आहेत किंवा विसर्जन मिरवणुकीला समजा पंचेचाळीस दिवस शिल्लक आहेत, तर त्यामध्ये कुठली अडचण आली तर आम्हाला सांगा. म्हणजे शहर पोलीस स्टेशनकडनं तुम्हाला शंभर टक्के सहकार्य मिळेल असं मी आमच्या सगळ्या टीमच्या वतीने तुम्हाला ग्वाही देतो. तुम्ही इतक्या वेळ आलात, खूप वेळ थांबलात.
नमस्कार, मी किरण रासकर, मिरज शहर पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस ठाणे. आगामी गणेशोत्सव दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने आज रोजी मिरज शहर पोलीस ठाणे या ठिकाणी डॉल्बी चालक मालक, साऊंड सिस्टीम तसेच रोषणाई करणारे चालक मालक यांची बे बैठक घेण्यात आली होती. सदर बैठकीमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वानुसार ध्वनी प्रदूषणाचे नियम पाळून साऊंड लावण्यात यावा आणि गणेशोत्सव साजरा करण्यात यावा याप्रमाणे सूचना देण्यात आलेली आहे. सदर बैठकीला माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी श्री प्रणीत गिल्डा सर हे उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनामध्ये या वर्षीचा गणेशोत्सव हा डॉल्बीमुक्त मिरज गणेशोत्सव साजरा करण्याची संकल्पना मांडण्यात आलेली आहे. त्याप्रमाणे मिरज शहरातील जे चाळीस ते पंचेचाळीस डॉल्बी धारक, डॉल्बी चालक मालक तसेच रोषणाई करणारे हजर होते, त्यांना या पद्धतीने सर्व सूचना देण्यात आलेल्या आहेत. गेल्या वर्षी दोन हजार चोवीसमध्ये जवळपास एक्केचाळीस मंडळांवरती ध्वनी प्रदूषणाची कारवाई करण्यात आली आहे. त्याचे खटले या कायदेशीर प्रक्रियेमध्ये प्रोसेसमध्ये आहेत. यावर्षी अशा प्रकारे कोणतीही कारवाई करण्यात करण्यास भाग न पाडण्याकरता आम्ही यापूर्वीच गणेशोत्सवाच्या अगोदरच डॉल्बी धारकांची मीटिंग घेऊन या गणेशोत्सवामध्ये कोणत्याही प्रकारे डॉल्बी लावू नये किंवा ध्वनीची मर्यादा ही माननीय न्यायालयाने जे ठेवलेले आहे त्याप्रमाणे असावे हे सांगण्यात आलेलं आहे. हे सांगण्याचं कारण एकच आहे की यापूर्वी आम्ही जी ज्येष्ठ नागरिकांची मीटिंग घेतलेली आहे, तसेच मिरज शहरातील जे रहिवासी आहेत त्यांची पण मीटिंग घेतली आहे. त्यांच्या मागणीप्रमाणे की हे जे उत्सवामध्ये डॉल्बी वाज लागतात त्याचा आवाज खूप प्रखर असतो, त्यामुळे जे वयस्कर लोक आहेत, आजारी लोक आहेत, विद्यार्थी वर्ग आहे यांना याचा खूप त्रास होत आहे. त्याच्यामुळे याच्यावर कुठंतरी बंधनं येणं गरजेचं आहे. या मागणीप्रमाणनुसार आम्ही यावर्षी मिरजचा गणेशोत्सव हा डॉल्बीमुक्त गणेशोत्सव साजरा करण्यासाठी सर्वांचं सहकार्य त्यामध्ये असणं गरजेचं आहे, तरच आपण ही गोष्ट करू शकणार आहोत. त्याचं आवाहन आम्ही आज या ठिकाणी जे डॉल्बी धारक मालक आणि साऊंड सिस्टीमचे गे साऊंड सिस्टीमचे जे मालक आहेत त्यांना बोलावून त्यांच्यासमोर हे सर्व सांगितलेले आहे. दरवर्षीप्रमाणे ज्या लेझर लाईटचा वापर केला जातो तो लेझर लाईट पूर्णतः बंद असणार आहे. गेले दोन हजार चोवीसमध्ये याचा सर्व गणेशोत्सव मंडळांना कोणीही लेझरचा वापर केलेला नव्हता. तसेच यावर्षीसुद्धा कोणीही लेझरचा वापर करणार नाही याची दक्षता तसेच आम्ही घेतच आहोत. तसेच मंडळांना पण सूचित केलेलं आहे. तसेच लाईटनिंग लाईटनिंगचे काम करणारे जे आता उपस्थित आहेत त्यांना पण प्रखरतेने या गोष्टीची सूचना देण्यात आलेली आहे. सर्व नमूद मुद्द्यावरती सर्व जे डॉल्बी मिरजमधले सर्व जे डॉल्बी धारक आहेत यांना बी एन एस एस कलम एकशे अडुसष्ट प्रमाणे लेखी नोटिसा या बजावण्यात आलेल्या आहेत. त्या नोटीसमध्ये दिलेल्या नियमांचं जर उल्लंघन केल्यास त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करण्यात येईल.